नमस्कार, मी आहे आर्किटेक्ट मुकेश जाधव आणि आपण बघत आहात Baandhkam Story, जिथे आम्ही शेअर करतो बिल्डिंग कन्स्ट्रक्शन संदर्भातील महत्त्वाची माहिती, प्रोफेशनल एक्सपिरियन्स आणि टेक्निकल पॉईंट्स, ते देखील आपल्या सोप्या मराठी मायबोलीत. घर बांधताना घेतलेले काही चुकीचे निर्णय तुम्हाला लाखोंचे नुकसान करू शकतात. कित्येक लोक उत्साहाच्या भरात बांधकाम तर सुरू करतात, परंतु योग्य माहिती नसल्यामुळे यात मोठ्या चुका करतात, ज्याचा परिणाम भविष्यात कन्स्ट्रक्शन कॉस्ट, वेळ आणि क्वालिटी यावर होतो. चिंता करू नका मंडळी, इथे सांगितलेल्या 5 मोठ्या चुका जर तुम्ही टाळल्या तर तुमचं घर फक्त सुंदरच नाही तर मजबूत, लाँग लास्टिंग आणि योग्य बजेटमध्ये देखील तयार होईल. चला तर मग जाणून घेऊया या 5 मिस्टेक्स. तुमच्या बिल्डिंगचे बांधकाम आर्किटेक्टशिवाय सुरू करणे ही एक मोठी चूक ठरू शकते. आर्किटेक्ट केवळ डिझाईन तयार करत नाही, तर बांधकामाच्या प्रत्येक टप्प्यावर देखरेख, कॉर्डिनेशन आणि क्वालिटी कंट्रोल देखील करतो. बिल्डिंग कन्स्ट्रक्शन चालू असताना इतर एजन्सीज त्यांचे काम पूर्ण झाल्यावर निघून जातात, परंतु आर्किटेक्ट हा संपूर्ण बांधकाम प्रक्रियेत शेवटपर्यंत मार्गदर्शकाच्या भूमिकेत गरजेचाच असतो. सर्वात स्वस्त कॉन्ट्रॅक्टर निवडणे म्हणजे अगदी मोठी रिस्क. कमी खर्चाच्या नावाखाली काही ठेकेदार हे लो ग्रेडचे साहित्य वापरणे, कामाच्या क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज करणे अथवा कामाच्या वेळपत्रकात लेट करणे अशा चुका करतात. सुरुवातीला कमी खर्च वाटत असला तरीही नंतर दुरुस्ती, स्ट्रक्चरल दोष आणि अतिरिक्त खर्चांमुळे मोठे नुकसान होऊ शकते. म्हणूनच फक्त किमतीच्या आधारावर नव्हे तर वर्क एक्सपिरियन्स, टेक्निकल क्वालिफिकेशन आणि अगोदरच्या कामाची क्वालिटी पाहूनच कॉन्ट्रॅक्टर निवडावा. चुकीचे मटेरियल निवडणे हे बांधकामाच्या गुणवत्तेसाठी जास्त धोकादायक ठरू शकते. कमी किमतीसाठी लो क्वालिटीचे सिमेंट, स्टील किंवा इतर बांधकाम साहित्य वापरल्यास भिंतींना क्रॅक्स येणे, स्ट्रक्चर कमकुवत होणे अथवा लवकरात लवकर मेंटेनन्स लागणे यासारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. आज थोडा जास्त खर्च करूनही भविष्यातील मोठ्या खर्चाला टाळणे हे अधिक शहाणपणाचे ठरेल. फक्त बाहेरील डिझाईनवर लक्ष देणे आणि आतल्या फंक्शनॅलिटीकडे दुर्लक्ष करणे ही एक मोठी चूक ठरू शकते. घर दिसायला आकर्षक असले तरीही योग्य व्हेंटिलेशन, नैसर्गिक प्रकाश, स्पेस प्लॅनिंग आणि फंक्शनॅलिटी यांचा विचार नाही केला तर घराचा वापर हा त्रासदायक ठरू शकतो. भविष्यातील गरजा लक्षात घेऊन आरामदायी, एनर्जी एफिशियंट आणि प्रॅक्टिकल डिझाईन असणे हे जास्त महत्त्वाचे. लेखी ॲग्रीमेंट न करणे हे म्हणजे भविष्यातील वादाला आमंत्रण देणे होय. अनेक वेळा ओनर आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यात कामाची क्वालिटी, कॉस्ट, कामाचा स्कोप याबाबत गैरसमज होतात. म्हणूनच प्रत्येक लहान सहान गोष्ट ही देखील ॲग्रीमेंटमध्ये लिहूनच मग काम सुरू करावे, जेणेकरून भविष्यात कोणतेही आर्थिक किंवा कायदेशीर प्रश्न निर्माण होणार नाहीत.
आपले घर बांधताना या सर्व चुका टाळायच्या आहेत ना? मग आमच्या एक्सपर्ट कन्सल्टेशनसाठी त्रिमिती आर्किटेक्टला कनेक्ट व्हा आणि अजून अशाच उपयोगी टिप्ससाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आणि हो मित्रांनो, आपल्या काही सूचना अथवा शंका असल्यास आम्हास कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. आम्ही लवकरात लवकर त्यास उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. तोपर्यंत नमस्कार. शुभम भवतु.